नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आम्ही कोकणकर या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण kaju काढण्यासाठी बागेत जाणार आहोत. बघूया kaju धरल्यात की नाही ते बघू आपण. तर आपण आत्ता आलो आपल्या आपल्या काजूच्या बागेत. तर आपली काजूची बाग अजून तर कुठे कुठेच तरी kaju लागला आहे, कारण आत्तासा काजूला तुरा यायला लागला आहे. ते बघा, तर आत्तासा आपल्या काजूला तुरा यायला लागला आहे. आता पुढे बघू कुठे kaju धरले का. आपला kaju आत्तासा धरायला लागला आहे बघा. असा अजून कुठे कुठे तरी kaju आहे. हा बघा, काही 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 kaju पिकला पण आहे आपल्याकडं. तर आपण तो आता गोळा करून घेऊया. आपला kaju पिकायला लागला आहे, कुठे कुठे तरी पिकायला लागला, कारण आपला kaju अजून तरी जास्त पिकायला लागला नाही. आता बघा अजून कच्चा आहे kaju. शक्यतो मित्रांनो आपल्या हाताला kaju लागेल इतकाच काढावा, कारण आता तुरा आहे तो जर आपण काठीन पाडायला kaju वरच्या गेलो तर आपल्या तूर जांबीचा तुरा आहे तो पडू शकतो. म्हणून आपल्या हाताला जितका लागेल तेवढाच kaju काढायचा. हा बघा, आपल्या जेवढा हात पोचेल तेवढाच काढायचा, कारण आपला तुरा मग बाद जाऊ शकत नाही. हा बघा मित्रांनो, खाली पडलेला kaju पण आपल्याला दिस दिसत नाही, म्हणजे इतका पानांचा आणि काजूचा रंग सेम असतो. हा बघा, आता हा हा जो आपल्याला पातेला दिसतोय तो आता दोन तीन दिवसात आपण तो काढून घेणार आहोत, कारण kaju दिसत नाही त्याच्यामध्ये, म्हणून दोन तीन दिवसात आपण काढून घेऊ. मित्रांनो आता आपल्याकडे कोण माणूस नाही म्हणून आपण आता काढून घेऊ आणि तुम्हाला एकदम दाखवेल आपल्याला किती kaju भेटला आज. हे बघा kaju कसे घड्यान पिकलेले आहेत ते, पण ते आपला हात पोचू शकत नाही, तर आपण हातान एवढा kaju काढू शकत नाही, तर आपण ते उद्या येऊन बघणार, कारण ते उद्याला पडणार खाली जमिनीवर. मित्रांनो हा हा काजूचा kaju बघा काय पिकला आहे तो. हा हा kaju हा दरवर्षीच असा पिकतो. बघा किती धरला आहे काजूला kaju. असा kaju हा सगळाच kaju पिकतो, पण अजून आपला kaju तुर येतोय. बघा आत्ताशी पालवी फुटते ह्याला काजूला.
आपला kaju हा मे महिन्यापर्यंत जाऊ शकतो, कारण आपला kaju अजून तुरेतो, कारण मे महिना आपला काजूचा सीझन आहे पूर्ण. अजून तिकडे वरती काजूची बाग आहे, पण आता आपण तिकडे जाऊ जाणार नाही, ते उद्या येणार आहे, ते उद्या जाऊ. आज ह्या पट्ट्याचा फक्त काढून घेऊ kaju. अजून पन्नास ला काजूचे रोपं वरती आणि ही पन्नास kaju, म्हणजे आपल्या एकूण शंभर काजूचा रोप आहे. तर हा बघा मित्रांनो, आपल्याला दोन काजून दोन नाही पाच काजूंवरती इतका kaju मिळाला आज. कारण आपण वरचा kaju काढला नाही, म्हणजे आपल्याला हाताला लागेल तेवढाच kaju काढला आहे, त्यामुळे इतका आपल्याला kaju आज मिळाला.